अब ये नॅचरल नंबर है, मतलब मराठी संख्या आहे, नैसर्गिक संख्या, समसंख्या, विषम संख्या, ह्या मराठीमध्ये त्यांचं नाव आहे, बरोबर आहे. अब क्या जनरली हमारे जो बच्चे ना आपके पीढ़ी के, इनको ये समझता नहीं क्योंकि सब CBSE pattern वाले आ जाते हैं, मराठी मीडियम वाले बहुत कम आते हैं. तो तकलीफ ये होती भैया, बहुत ज़्यादा तकलीफ होती है. चलो इसमें थोड़ा सा 2 मिनट में एक लेक्चर देना चाहूँगा थोड़ा. बघा की आजकालचे जे मुलं आहेत ना, सांगतो तुम्हाला, आजकालचे मुलं काही नाही, उठला सुटला सायन्सच घेतो, उठला सुटला कॉमर्सच घेतो. फलाण्याची पोरगी घेताय ना, फलाण्याचा पोरगा घेताय ना, तर मी पण घेतो. मग ते मम्मी पप्पाला म्हणतात, मम्मी पप्पा मला 1 लाख 1.5 लाख रुपये द्या, मी नीट JEE EEE 5 B का का करतो ते करतो. आलं लक्षात? बरं, इथं फिजिक्सची स्पेलिंग पण येत नाही, इथं फिजिक्सची स्पेलिंग येत नाही, सायन्सची स्पेलिंग येत नाही, पण असे विद्यार्थी पण सायन्स फिजिक्स करतात. बरं, मला त्यांचा विरोध नाही आहे, मी त्यांना विरोध करत नाही, पण माझा असा एक मत आहे की त्यांचा पलीकडे पण शिक्षण आहे. हे आजकालच्या मुलांना माहीतच नसते. बरं, आजकालचे मुलं असं म्हणतात मी आर्ट घेईन तर समोरचा का म्हणाल, मी आता आर्ट घेतलं ना, असं एक मेंटॅलिटी ठरलेली आहे विद्यार्थ्यांची, यांना तर आर्ट घेतला, हा काय आमची बराबरी करू शकते, असं हे आजच्या विद्यार्थ्यांची एक विचारशैली तयार झालेली आहे. पण त्यांना सांगू इच्छितो मी की जेवढे पण हे अधिकारी वर्ग होतात ना, तुम्ही जाऊन पहा, PSI साहेब जाऊन पहा, कलेक्टर साहेब जाऊन पहा, तहसीलदार साहेब जाऊन पहा, तुम्हाला 90% आर्ट फॅकल्टीचे असतात, आर्ट फॅकल्टीचे मिळतील तुम्हाला. फार कमी सायन्स आणि कॉमर्स, फार कमी. पण सर्वात जास्त कुठे मिळतील? आर्ट फॅकल्टीचे, कला शाखा. आलं लक्षात? का बरं? कारण जो अभ्यासक्रम असतो ना तो कला शाखेतील जास्त असतो, कॉमर्स सायन्सचा जास्त नसतो. हार्डली 2-4 प्रश्न विचारतील तर विचारतील. आलं लक्षात? हार्डली. पण 90% जो सिलेबस आहे ना हा आर्ट फॅकल्टीचा विचारला जाते, लक्षात ठेवायचा. आलं लक्षात? जसं आता इतिहास आहे, इथं सायन्सला तुम्हाला काय इतिहास विचारणार आहे का? कॉमर्सला इतिहास आहे का? भूगोल सायन्सला आहे का? कॉमर्सला आहे का? आलं लक्षात? मग राज्यशास्त्र आहे, अर्थशास्त्र आहे, मराठी आहे, मराठी ग्रामर, इंग्रजी व्याकरण आहे, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, हे सगळे तुम्हाला आर्ट्समध्ये मिळतील. आता ठीक आहे की 12वी नंतर आर्ट्सला पण गणित नसतो, 12वीच्या नंतर गणित नसतो आर्ट्सला, पण 12वीपर्यंत जर तुम्ही नियमितपणे जर तुम्ही शाळेत गेले किंवा काही गेलं तिथं शिकलं तर गणित आहे की नाही? आणि आर्टच्या विद्यार्थ्याला स्पर्धा परीक्षा लवकर समजते.
आर्ट्सच्या विद्यार्थ्याला लवकर समजते. आलं लक्षात? कारण की तिथं मराठी व्याकरण असतात, तर मराठी व्याकरण ते शिकून आलेले असतात अगोदरच. इतिहास जर शिकतो म्हटलं तर आधीपासूनच इतिहास शिकवला जाते तिथं. भूगोल पण, नद्या बिद्या जे काही आहेत ते सगळं शिकवलं जाते. राज्य घटनेच्या ज्या कलमा बिलमा ते सगळं शिकवल्या जातात तिथं. पण सायन्स कॉमर्समध्ये शिकवल्या जातात का ह्या गोष्टी? नाही. म्हणून आजची जी बॅच आहे ना, आत्ताची जी बॅच आहे, त्या बॅचमध्ये शिकवणं खूप अवघड झालेलं आहे, कारण त्यांना मुळात बेसिक नॉलेजच माहीत नाही. मराठी जर विचारला तर त्यांना क ख ग घ पण माहीत नाही. ABCD येऊन जाईल पण क ख ग घ हेच येत नाही, मराठी वर्णमालाच येत नाही. त्याचं मुख्य कारण काय आहे? आम्ही मराठी भाषेकडे दुर्लक्ष केलं आहोत. आम्ही CBSE पॅटर्नकडे जास्त वळत आहोत. कशासाठी? फक्त समाजात प्रतिष्ठा मिळवण्यासाठी, की माझी मुलगी किंवा मुलगा सायन्स केलेला आहे, कॉमर्स केलेला आहे, म्हणजे आर्टवाल्याला असा असा समजते तो. सायन्स केलेला आणि कॉमर्स केलेला विद्यार्थी आर्ट केलेल्या विद्यार्थ्याला पायाची ज्युती समजतो. आहेत असे बरेचसे विद्यार्थी आहेत, बरेचसे विद्यार्थी आहेत. पण आर्ट्स केलेला विद्यार्थी कमी मानू नका, लक्षात ठेवायचा. मी कुठल्याही विद्यार्थ्यांचा अपोजिट नाही आहो, मी एक व्यक्तिमत्व मांडत आहो की आर्ट्स आणि कॉमर्सच्या व्यतिरिक्त, सॉरी, सायन्स आणि कॉमर्सच्या व्यतिरिक्त पण आर्ट्स हा एक असा शाखा आहे, अशी स्ट्रीम आहे, अशी फ्रेटर्निटी आहे की तुम्ही यामध्ये आर्ट्स विषय घेऊन <coughs> कमी वेळात तुमचं आयुष्य बनवू शकता, कमी वेळात तुमचं भविष्य घडवू शकता. लक्षात ठेवायचा, कमी वेळात. आता मला सांगा, तुम्ही एक उदाहरणार्थ तुम्हाला जर डॉक्टरी करतो म्हटला, MBBSची तयारी करतो म्हटला तर तुम्हाला प्री एक्झाम द्यावा लागतो, JEE हे जे काही आहेत ते आहेत की नाही? आहेत ना? मग यांना फीस किती लागते? एक एक दीड दीड लाख रुपये लागते की नाही? प्री एक्झाम पास झालं तर ठीक आहे. प्रत्येकच व्यक्ती एक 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 दीड दीड लाख देऊ शकते का? नाही देऊ शकेल. आणि त्याच्यामध्ये 1.5 लाख रुपये देऊनही जर प्री पास झाला की पुढे तर पैशाचा सागरच लागते मग त्याला कंप्लीट करण्यासाठी. पैशाचा सागर वेगळा आणि आपले जे वर्ष आहेत ते वर्ष वेगळे. म्हणजे जर एखादा व्यक्ती डॉक्टर होतो म्हटला तर त्याला वयाचे 35 ते 40 वर्ष लागतात करिअर बनवण्यासाठी लागतात. 30-35 वर्ष तर त्याला शिकण्यामध्ये लागते आणि 4-5 वर्ष तर त्याला जर तो चांगलाच जर बनला तर त्याला सेटअप होण्यासाठी लागते.
आता बनला रे बनला का तो बिलकुल मोठा दवाखाना उभा करते का? पहिले तर तो कुठेतरी जाईल ना. पहिले तर शासकीय रुग्णालयामध्ये त्याला पाठवल्या जाते ट्रेनिंग करायला. हे ते कुठलाही प्रायव्हेट कुठलाही असो, त्याला शासनीय याच्यामध्ये जावंच लागते, तेव्हाच तो स्वतःचा दवाखाना ओपन करू शकते. मोठे मोठे MBBS doctor म्हणतो, हे छोटे नाही बिचारे जे आपले थैला घेऊन पॅरासिटामॉल हे ते देतात ते नाही म्हणत आहो मी. ते पण आपला रोजगार जे त्यांना जे काही नॉलेज आहे ते एक्सेप्ट करतात आणि त्याने देतात. ते पण कामाचेच आहेत बरं का, ते पण खूप कामाचे आहेत. कधी कधी काय छक्के से काम नहीं होता तो चौका भी काम कर लेता है, बराबर है की नहीं? तो ये सब चीज़ें सब अपने अपने तरीके से है. तर म्हणण्याचा तात्पर्य माझा असा आहे की आजचा जो स्पर्धा परीक्षेचा जो विषय आहे किंवा स्पर्धा परीक्षेचा जो काळ आहे हा 90% डिपेंड Arts या शाखेवर अवलंबून आहे. म्हणून तुम्ही पण सांगा, तुम्हाला पण सांगतोय, जे व्हिडिओ बघत असतील, जे पालकवर्ग असतील त्यांना सांगतोय, जर तुमच्याकडे कुवत आहे की तुमच्या विद्यार्थ्यांना म्हणजे तुमच्या मुलांना मुलींना जर पैसे खर्च करून जर तुम्ही सायन्स कॉमर्स हे जर शिकू शकत असाल तर बिनधास्त शिकवा, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. तुमच्याकडे पैसा आहे, तुमचा विद्यार्थी आहे, तुमचा मुलगा आहे, पण मला त्या विद्यार्थ्यांना किंवा त्या पालकांना सांगायचं आहे की ज्यांच्याकडे एवढे पैसे नाही की ते एक एक दीड दीड लाख देऊन JEE EEE 5 week जे काही करायचं ते करू शकतात. अशा या एवढे जर पैसे नसतील तर बिनफालतू या भानगडीकडे नका जाऊ. एक साधा आणि सोपा मार्ग सांगतोय तुम्हाला करिअर घडवण्यासाठी. गावातील जे बिचारे शेतकरी कुटुंबातील जे विद्यार्थी वर्ग आहेत त्यांच्यासाठी सांगतोय, लक्षपूर्वक आहे का. 12वी पासआउट झालं आहे की सगळ्यात उत्तम आहे तुमची पोलीस भरती, लक्षात ठेवायचं, सगळ्यात उत्तम. आमच्या जो गावखेड्यातील जे मुलं आहेत त्यांच्यासाठी बेसिक आहे पोलीस भरती, लक्षात ठेवायचं. कमी शिक्षणामध्ये उत्तम आयुष्य घडवू शकता, फक्त त्याच्यासाठी तुम्हाला मेहनत लागते बेटा, आलं लक्षात. कमी फीसमध्ये पण तुमचं काम होऊ शकते. जे काही अकॅडमीची फीस असेल 10, 15, 20 हजार त्याच्यामध्ये, आलं लक्षात. 5-10 हजाराच्या पुस्तकी सतत अभ्यास करा, वर्ष 2 वर्षात तुमचा रिझल्ट हातात पडतो. 12वी वर्ग कितव्या वर्षी पास होते माणूस? 17-18 वर्ष. 18 वर्ष पास झाला, 2 वर्ष मेहनत घ्या, चांगल्या प्रकारे जर झालं, शासनाच्या जागा वगैरे आला, व्यवस्थित झालं, चांगला मेहनत घेतली तर तुम्ही 20-22 वर्षामध्ये तुम्ही पोलीस होणार, आर्मी बिर्मीमध्ये जाल, अग्निवीर भरतीमध्ये त्याचं पण तुमचं होऊ शकते, लक्षात ठेवा. कमी याच्यामध्ये. मग त्याच्यामध्ये जर तुम्हाला जर PSI व्हायचं असेल तर MPSC तयारी करू शकता तुम्ही. MPSCमध्ये मग PSI व्हा, राज्यसेवेची परीक्षा द्या, STI व्हा, तहसीलदाराचा तिकडे चान्सेस असतो समोर अजून तर राज्यसेवेच्या परीक्षा दिल्यामध्ये. हे सगळं MPSC preparation करते, MPSC conduct करतो हा सगळं, आलं लक्षात. पण स्टार्टिंग एक पहिले छोटा लेवल, मग त्याच्यापेक्षा वर, त्याच्यापेक्षा वर, त्याच्यापेक्षा असेच चढत चला, आलं लक्षात. आणि कमी याच्यामध्ये होते तुम्हाला, कमी पैशामध्ये, <coughs> आलं लक्षात. 1.5 लाख रुपये देऊन का आपला पोलीस आपल्याला व्हायचं नाही आहे किंवा होतही नाही आपण.
कमी फीसमध्ये आपण उत्तम अभ्यास केलो की आपण पोलीस भरती क्रॅक करू शकतो. आलं लक्षात? म्हणून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना सांगा की गावखेड्याचे जे मुलं असतील किंवा शहरी भागातले जे जे काही मुलं असतील, जे जास्ती फीस देऊ शकत नाही किंवा जास्त फीस देऊन मोठे जे काही आहे, काय म्हणतात त्याला, एज्युकेशन वर्ग आपण जास्त घेऊ शकत नाही, अशा विद्यार्थ्यांनी, अशा पालकांनी आपल्या मुलांना किंवा विद्यार्थ्यांनी कमी याच्यामध्ये स्पर्धा परीक्षेकडे वळा. Arts हा विषय घ्या, कारण Arts या विषयामध्ये तुम्हाला इतिहास, जागृफी, तुमचं समाजशास्त्र किंवा राज्यशास्त्र, अर्थशास्त्र ह्याबद्दलच्या सर्व विषय तिथं शिकवले जातात आणि ह्याच विषयावरून प्रश्न तुमच्या स्पर्धा परीक्षेमध्ये येतात. आलं लक्षात? आज जर आर्ट्सचा विद्यार्थी इथं बसला असेल आणि सायन्सचा जर विद्यार्थी बसला असेल, शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला तर आर्ट्सचा विद्यार्थी सांगेल, पण कॉमर्स आणि सायन्सचा विद्यार्थी नाही सांगू शकणार. एखादा राज्यघटनेबद्दल जे विचारेन तर आर्ट्सवाला सांगेन, पण कॉमर्स सायन्सवाला सांगू शकणार नाही जोपर्यंत तो अभ्यास नाही करणार. आलं लक्षात? मराठी व्याकरण, मराठी वर्णमाला जर विचारणार तर आर्ट्सवाला सांगू शकणार, कारण मराठीमध्ये असते, त्याला मराठी विषय असते, पण सायन्स कॉमर्सवाला नाही सांगू शकणार. आणि मग हेच सायन्स आणि कॉमर्सवाले जर विद्यार्थी स्पर्धा परीक्षा देतात, मग तिथं ते सक्सेस होत नाही. हाच मुळात एक कारण आहे, हाच मुळात कारण आहे. आता तुम्ही बघा, बरेचसे विद्यार्थी काय करतात, पोलीस भरती तयारी करणारे कोण असतात? इंजिनियर, MBBS झालेला. काय करणार? बेरोजगारीच एवढी आहे आपल्या देशामध्ये. इंजिनियर तर झाला, पण त्याला योग्य मार्गदर्शन मिळत नाही, योग्य नोकरी मिळत नाही. तो काय करणार बिचारा? वयाचे 30-35 वर्ष झाले तर तो करणार काय? वयाचे 30-35 वर्ष झाले तो करणार काय? कुठे ना कुठेतरी रोजगार मिळवणार की नाही? मुलगी 25 वर्ष झाली म्हणजे त्याचा लग्नाचा विषय तयार होते. मग मुलगी काय करणार? मग मुलींचे तर दिवस ठरलेले आहेत ना, 25, 26, 27 झालं जास्तीत जास्त. मुलगा पण 30-32मध्ये आपला करिअर घडवतो तर ठीकच आहे, नाहीतर मग काय धरतो थैला जातो तिकडे डबा घेऊन. कारण शेवटी आयुष्य आहे बाबा, पोटापाण्याचा प्रश्न आहे. कधीपर्यंत तो नुसता अभ्यासच करत बसेल? मग इकडे आईवडिलांचा टेन्शन वेगळा. मग काही विद्यार्थी काही करून बसतात, तर हे मूर्खपणा आहे, हे असे करू नका, लक्षात ठेवायचं. आणि स्पेशली पालकांना पण एक सांगू इच्छितो की मुलांवर जास्त प्रेशर करू नका, कारण तो पहिल्याच अभ्यासापायी खूप टेन्शनमध्ये असतो. तुम्ही त्याला अजून टेन्शन देता, अभी तक क्यों नहीं लगा, ये तो फलाने का तो लड़का लगा, साला तुम क्यों नहीं लगे हो. हां, तर असं करू नका. तो पहिलेच आपला अभ्यासामध्ये आहे. आलं लक्षात? त्याला उलटं तुम्ही काय करा, एक प्रोत्साहन द्या. चल बेटा, इस बार नहीं हो तो अगले बार करो, ऐसा ऐसा प्रोत्साहित करते रहो, ये आपका सही रहेगा. अब उसको प्रेशराइज करते रहो, करते रहो तो कुछ नहीं होगा बेटा. समझ में आया? तो ये सब चीज़ें पढ़ाई करो फ्रेश के साथ, मज़े के साथ, टेंशन लेके नहीं करना है. टेंशन लेके पढ़ाई करोगे कुछ हासिल नहीं होगा. समझ में आया? एकदम रिलैक्स माइंड के साथ पढ़ाई करो. इस बार नहीं हुआ क्या होगा, साला अगले साल होगा.
समझ में आई बात? तो ये सब चीज़ें हो गई, इसको माइंड में लेके पढ़ाई करो. मी तुम्हाला अजूनही सांगतो, प्रेशर होऊन अभ्यास नका करू. प्रेशर घेऊन जेवढा तुम्ही प्रेशर घ्याल ना, तेवढा डिप्रेशनमध्ये जाल. म्हणून प्रेशर घेऊन अभ्यास नका करू, एकदम फ्रीली. जैसे मैंने बोला आपको पढ़ाई करके आना है तो उसको दिल पे नहीं लेना है, उसको बिल्कुल ऐसे लेना है कि चलो सर ने हमको बताया ना, चलो इसको अपन पढ़ाई कर लेंगे. समझ में आया? आज नहीं आएगा कल आएगा, कल नहीं आएगा परसों आएगा, परसों नहीं आएगा नरसों आएगा, लेकिन एक न एक दिन तो आएगा ना. समझ में आया? तो इसलिए म्हणून माझा एक मोफत सल्ला आहे, ठीक आहे. मी लेक्चर फार कमी देतो, मी विषयावर जास्त सांगतो. पण एक दिवस असा आलेला आहे की आजचे विद्यार्थी नुसते कॉमर्स सायन्सकडे वळत आहेत. आजचे विद्यार्थी नुसते कॉमर्स सायन्सकडे, आर्ट्सकडे कोणताही विद्यार्थी जात नाही, फार कमी विद्यार्थी जातात आर्ट्सकडे. पण मित्रांनो, सगळ्यात जास्त फायदा तुम्हाला आर्ट्सकडेच आहे. तुम्हाला आत्ता महत्त्व कळणार नाही. तुम्ही जर आता तुम्ही 8व्या 9व्या 10व्या वर्गात असाल आणि 11व्या 12व्या वर्गात तरी असाल आणि तुम्हाला जर पासआउट व्हायचं आहे, पासआउट झाल्यानंतर करायचं काय हा जर प्रश्न जर निर्माण होईल ना, मग तुमच्याकडे एकच ऑप्शन असणार, स्पर्धा परीक्षा. आणि त्या स्पर्धा परीक्षेमध्ये विषय हे आर्ट्सचे असतात, सायन्स कॉमर्सचे फार कमी असतात. 1-2 प्रश्न असतील सायन्स कॉमर्सचे, पण सगळ्यात जास्त प्रश्न हे असतात आर्ट्सचे. म्हणून एक माझा वैयक्तिक सल्ला आहे की जास्तीत जास्त विद्यार्थी आर्ट्स या क्षेत्राकडे वळा, तिथं स्पर्धा परीक्षेचा युग आहे. मी असं म्हणत नाही की सायन्स आणि कॉमर्स घेणारे विद्यार्थी स्पर्धा परीक्षा देऊ शकत नाही, मी असं म्हणत नाही, लक्षात ठेवा, माझा हा मत नाही आहे. माझा मत हा आहे की आर्ट्सच्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त फायदा होतो स्पर्धा परीक्षेचा. जेवढा फायदा सायन्स आणि कॉमर्सच्या विद्यार्थ्यांना होत नाही तेवढा जास्त आर्ट्सच्या विद्यार्थ्यांना होतो. म्हणून आता जे 10वी 12वी पासआउट झाले रे बाबा, इकडे लक्ष द्या, आता जे 10वी 12वी पासआउट झाले, आता समोर करायचं काय, काय घ्यायचं आहे, <coughs> फलाण्याचा मुलगा घेते म्हणून आपणही तिथं जाऊ नका. त्याचा बापाकडे भरपूर पैसा आहे, लाख 1.5 लाख रुपये देऊन तो JEE करू शकतो. तुमच्या बापाकडे पैसा आहे का एवढा? असेल तर जा, नसेल तर आर्ट्स घ्या, स्पर्धा परीक्षेकडे वळा आणि चांगली मेहनत घ्या. समजला? चला, हे सगळं आवडलं असेल तर समोरच्या विद्यार्थ्यांना सांगा आणि नाही आवडला असेल तर बंद करा व्हिडिओ. ठीक आहे, मी ज्ञानाच्या गोष्टी देत नाही, मी सांगतो तुम्हाला जे करायचं ते करा, तुम्ही ठरवा.